आज मी या ठिकाणी केज शहरातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी आहे. माझ्या मागं पाहू शकता आपण, गृहरक्षक दल अर्थात होमगार्डचं प्रशिक्षण या ठिकाणी सुरू आहे. होमगार्ड एक अशी विंग आहे की जी पोलिसांना आपत्कालीन असो किंवा समाजव्यवस्थेमध्ये आंतरिक सुरक्षा करण्यासाठी जिथं जिथं गरज पडते तिथं हे होमगार्ड किंवा गृहरक्षक दल नावानं जी संबोधली जाणारी विंग आहे प्रशासनाची, ती काम करत असते. आपण पाहिलं असेल, जेव्हा जेव्हा निवडणुका येतात किंवा इतर कोणत्याही कायदा सुव्यवस्था राखण्याच्या प्रक्रियेमध्ये होमगार्ड किंवा या गृहरक्षक दलाचं खूप मोठं योगदान आहे. आणि आज आपण बघू शकतो, या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या प्रांगणामध्ये त्यांना नेमकी शस्त्र कशी हाताळावीत, आपत्कालीन स्थितीमध्ये त्यांना हे प्रशिक्षण देण्याचं काम प्रशासनाच्या वतीनं सुरू आहे. कारण अनेक वेळा त्यांचं काम हे बऱ्याच वेळा निम लष्करी दल म्हणून केलेलंच असतं. त्यांना अनेक वेळा काठ्या किंवा इतर माध्यमातून समाजाच्या अशा काही मॉबवर नियंत्रण ठेवण्यासाठी पाचारण केलं जातं. मात्र या ठिकाणी आपण आज बघणार आहे त्यांना विशेष म्हणजे एक आठवडा झाला त्यांचा हा प्रशिक्षण कॅम्प या ठिकाणी सुरू आहे आणि या सर्व जवानांना हे नेमकं आपत्कालीन स्थितीमध्ये ही शस्त्र कशी हाताळावीत, त्यामध्ये काय कायदा सुव्यवस्थेमध्ये काय नियम असतात किंवा रायफल्स वगैरे कशा हाताळल्या पाहिजेत याच्यासाठीचं प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात आहे, सुरू आहे. आपण मागं बघू शकताय, ही ड्रिल सध्या या ठिकाणी सुरू आहे. या ड्रिलमधून जसं आपण बघू शकतो, लष्करांना किंवा भारतीय सेनेमध्ये ज्या प्रकारे शस्त्र हाताळायची किंवा ड्रिल कवायत केली जाते, ती कवायत त्यांना या ठिकाणी त्याचं प्रशिक्षण दिलं जातं आहे. प्रशिक्षक आहेत, आपण बघू शकतोय आणि त्या प्रशिक्षकाच्या माध्यमातून हे सगळं प्रशिक्षण या ठिकाणी त्यांना देणं सुरू आहे. खरं तर मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करेन, हे अतिशय महत्त्वाचं दल आहे. मात्र प्रशासकीय व्यवस्थेमध्ये आपण बघितलं, ठीक आहे, निष्काम सेवा म्हणून ते काम करतात हे खरं असलं तरी कधीकधी एक सामाजिक क्षेत्रावर उल्लेख करावा वाटतो की आज जर बाकी प्रशासकीय व्यवस्थेमध्ये नोकरीविषयक दृष्टिकोन शासनाचा बघितला तर अनेक ठिकाणी मोठे पगार आहेत. मात्र होमरक्षक जी काही गृहरक्षक दल आहे किंवा होमगार्ड म्हणतो आपण, त्यांच्या पगाराकडे किंवा थोडं मानधन ज्याला म्हणतो आपण, निष्काम सेवा असली तरी मानधन, त्यांनाही कुटुंब आहे, त्यांनाही सगळा संसार आहे. अशावेळी त्यांनाही शासनानं खरं तर ते जरी व्हॉलेंटियर एक सेवा देत असले तरी त्यांना त्यांचा विचार नक्कीच झाला पाहिजे. कारण आपण बघू शकतो की शासकीय योजना किती आहेत, ज्यांना नको आहे, ज्यांनी मागणी केलेली नाही, ज्यांनी मागणी करत नाहीत त्यांना तुम्ही फुकट पगार देताय, म्हणजे तुमच्या राजकीय व्यवस्थेमध्ये तुम्ही या सगळ्या करताय. मग यांच्यासाठी आपण काय करतोय? कारण यांनाही खरं तर अतिशय तुटपुंजा मानधनावर ते काम करतात. आत्ता आता कुठं खूप मागणी झाल्यानंतर थोडंफार त्यांच्यासाठी मानधन वाढवण्याचा प्रयत्न झाला आहे, पण आजपर्यंत अतिशय तुटपुंजा आणि अतिशय कमी मानधनावर हे जवान आपल्या आंतरिक सुरक्षेमध्ये काम करतात. तर आमचं शासनालाही मत आहे किंवा जे जे या क्षेत्रात काम करणारे सामाजिक क्षेत्रातील लोक आहेत त्यांनी खरं तर अशा घटकाकडे लक्ष दिलं पाहिजे. आज आम्ही विविध पक्ष असतील, राजकीय लोक या ठिकाणी वेगवेगळ्या कारणानं वेगवेगळ्या घटकांना आवश्यक नसताना सुविधा देत आहेत. तर कुणी मागणी केलेली नाही, परंतु केवळ समाजाला खुश करण्यासाठी. मात्र जे समाजाच्या खरा कायदा सुव्यवस्थेमध्ये महत्त्वाची भूमिका पार पाडतात त्यांच्यासाठी आम्ही काय करतो का? यांचे जे पगार आहेत किंवा मानधन आहेत हे अतिशय कमी आहेत. ठीक आहे, निष्काम सेवा आहे हे खरं असलं तरी शासनानं जे लोक आपल्याला मदत करतात त्यांच्याविषयी वेगळा विचार करणं खूप गरजेचं आहे. जर असं झालं नाही तर शेवटी अशा क्षेत्रामध्ये व्हॉलेंटियरली लोक जास्त येणार नाहीत. कारण आजकाल आपण बघितलं की समाजामध्ये मी आणि माझं घर याच्या बाहेर कोणी डोकवायला तयार नाही. अशा निष्काम सेवा देण्यासाठी जर काही युवक पुढे येत असतील तर त्यांना त्यांच्या कुटुंबाचा किंवा बाकी याचा विचार करून काही आर्थिक लाभ अधिक प्रमाणात देण्याचाही आपण प्रयत्न केला पाहिजे इथं असं वाटतं. आपण बघू शकतोय जवळजवळ पोलीस क्षेत्रामध्ये समांतर दल म्हणूनच याचा वापर केला जातो. त्यांना तसेच सिच्युएशनमध्ये हाताळावं लागतं. खूप गंभीर परिस्थितीमध्ये त्यांना पुढं जाऊन रिस्क घेऊन धोक्या स्वीकारून त्यांना काम करावं लागतं. मग अशा वेळी त्यांच्यासाठी आपण विचार करणं हे गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. आज आपण पाहू शकतो की हे ड्रिल, ज्याला कवायत म्हणतो आपण, हे ड्रिल या ठिकाणी ते करतायत.
गिनती और ऐसे काम होना चाहिए. आता मदद 1, 2, 3, 1, 2, 3, 1, 2, 3, बगल 1, 2, 3,
आपण बघू शकतो केज तालुक्यातील मोठ्या संख्येने हे दल या ठिकाणी काम करते आणि त्यांचे हे सगळे जवान या ठिकाणी मोठ्या संख्येने आहेत. गेल्या 8 दिवसापासून केज शहरामध्ये जिल्हा परिषद माध्यमिक शाळेच्या प्रांगणामध्ये हे प्रशिक्षण या सर्व गृहरक्षक दलांसाठी सुरू आहे. होमगार्ड ही विंग जी समाजासाठी कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये खूप महत्त्वाचं काम करते, त्यांना योग्य प्रशिक्षण असावं. सगळे शस्त्र कशी हाताळायची, त्याची ड्रिल, कवायत या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण पाहतोय, पार पाडतायत या ठिकाणी. आणि निश्चित याचा समाजाच्या कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये या लोकांचं खूप मोठं योगदानही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे.
बहुत अच्छा है. 1, 2, 3, 4. 1, 2, 1, 1, 2, 1, 1, 2, 1, 1, 2, 1.
सामने देख, सामने.
3, 5 चलेगा. 1, 2, 1, 1, 2, 1. ड्रेसिंग करो.
एक दो एक, एक दो एक. नाही चल्या पीछे पुढे. एक दो तीन चार. एक दो एक, एक दो एक. पाच सात एक दोन आगे बढ़ेगा. आगे पुढे. एक दो तीन एक दोन पाच छह.
आपण बघतो हे सगळं प्रशिक्षण या ठिकाणी सुरू आहे. आपण त्यांच्याशी थोडं बोलण्याचाही प्रयत्न करू. या ठिकाणी केज तालुका समुपदेशक म्हणून जे काम करतायत या ठिकाणी दिनकर राऊत यांच्याशी आपण बोलणार आहेत. तालुका समन्वयक म्हणून त्यांचं काम या ठिकाणी आहे. काय सांगाल, आज या ठिकाणी कॅम्प सुरू आहे, नेमका काय उद्देश आहे या सगळ्या ट्रेनिंग प्रोग्रामचा?
या ठिकाणी बीड जिल्ह्याचे जिल्हा समादेशक तथा अपर जिल्हाध्यक्ष माननीय सचिनजी पानकर साहेब यांच्या सूचनेनुसार व केंद्रनायक श्री सुरेशजी झवेरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली केज येथे 100 होमगार्डचे या ठिकाणी शिबिर चालू आहे. या ठिकाणी उजळणी प्रशिक्षण चालू आहे. या उजळणी प्रशिक्षणामध्ये रायफल ड्रिल, कवायत, त्यानंतर त्यांच्या शारीरिकचं PT हे दिनांक 20/12/2024 ते 27/12/2024पर्यंत ठेवण्यात आलेलं आहे. आणि दररोज याचं सकाळी 7:45 ते दुपारी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी चालू आहे.
धन्यवाद साहेब. यानंतर घोलप साहेब आहेत या ठिकाणी. साहेब, काय सांगाल की हे प्रशिक्षण देणं सुरू आहे, काय उद्देश आहे याचा शासनाचा?
शासनाचा उद्देश हा आहे सर की यांची जी बेसिक ट्रेनिंग झालेली असती, ह्यांचे उजळणी म्हणजे आपल्याला रिव्हिजन करायची असते, ह्यासाठी 8 दिवसाचं उजळणी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
पोलिसाबरोबर या दलाचं किती योगदान आहे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे
पोलिसाबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतात आणि जेवढं पोलीस काम करतात तेवढेच होमगार्ड काम करतात.
अच्छा. अशा या होमगार्डसाठी किंवा गृहरक्षक दलासाठी खरं तर समाजानं आणि प्रशासनानं काही गोष्टी करणं गरजेचं आहे. 360 दिवस जरी त्यांना अपॉइंटमेंट नाही करता आलं तर किमान 180 दिवस त्यांना कामाचे आम्ही दिले पाहिजेत. कारण का की केवळ कारण त्यांना दिवसावर मानधन असल्यामुळं त्यांचे दिवस पुढचे पूर्ण काउंट होत नाहीत आणि त्याच्यामुळं पूर्ण काही लोकांना ज्या या क्षेत्रात काम करायचं असतं त्यांना अडचणी होऊ शकतात. त्यांच्या पाल्यांना देखील आम्ही बघतोय की सगळ्या क्षेत्रामध्ये आमच्या सेनेमध्ये असेल किंवा पोलीसमध्ये त्यांच्या पाल्यांना काही सवलती शासन देत आहे. तर याही ठिकाणी गृहरक्षक दलाच्या किंवा होमगार्डच्या मुलांनाही, यांची जी मुलं असतात त्यांनाही किंवा कुटुंबीय असतात त्यांनाही काही सवलती दिल्या पाहिजेत. खरं तर ST विषयक असेल, स्टेट ट्रान्सपोर्टची सवलत आता फुकट केली शासनानं, इथं अनेक नागरिकांना मागितलेली नाही, वृद्ध नागरिक असतील सगळ्यांसाठी केली. मग गृहरक्षक दल जे चांगलं योगदान देत आहे त्यांच्या कुटुंबियासाठी, त्यांच्या स्वतःसाठी आणि कुटुंबियासाठी अशा प्रकारे राज्य परिवहन मंडळानं एखादी सवलत काढून त्यांना कुठंतरी बस प्रवाससुद्धा मोफत करायला हरकत नाही आहे. तर या गोष्टी याच्यासाठी आम्ही असं म्हणत नाही की सगळीकडे मोफत, पण तुम्ही करताय ऑलरेडी, ज्या ठिकाणी तुमची क्षमता आहे.
प्रशासनाची क्षमता आहे किंवा कुठंतरी देण्याची, तर ती मग अशा लोकांना का नाही ज्या लोकांचं खरं तर समाजासाठी योगदान आहे, त्यांच्यासाठी खरं तर या काही गोष्टी दिल्या पाहिजेत, कारण त्यांनाही आपला वेळ द्यावा लागतो, त्यांनाही या कामासाठी. आणि विशेष म्हणजे घटना काही सांगून घडत नाहीत. एमर्जन्सी आपत्कालीन स्थिती कोणतीही असू शकते, त्यावेळेस ह्या गृहरक्षक दलाला तात्काळ पाचारण केलं जातं आणि त्यांना तसं बंधनकारक आहे त्यावेळी येणं. मग हे जर आम्ही त्यांच्यावरही बंधनकारक करत असू तर त्यांची काळजी घेणं हे सुद्धा समाज आणि प्रशासनाचं काम आहे असं आम्हाला वाटतं. तर आपण बघू शकतो आज या ठिकाणी केज या ठिकाणी प्रशिक्षण चालू आहे मोठ्या प्रमाणात.
त्यांना सांगा कोरोना काळ,
निश्चितच याचा या जे काही गृहरक्षक दलाचा उपयोग प्रशासकीय व्यवस्थेमध्ये नक्कीच चांगला होऊ शकतो.
त्यांना म्हणा कोरोना काळामध्ये योगदान मोठं आलं.
कोरोना काळाचा थोडा उल्लेख करा ना, कोरोना काळात मदत झाली.
विशेष म्हणजे कोरोना काळात या ठिकाणी काही सहकारी रिमाइंड करून देतात. कोरोना काळात या गृहरक्षक दलानं खूप मोठं काम या देशामध्ये राज्यामध्ये केलेलं आहे. कारण आपण बघितलं असेल पोलीस जिथं कमी पडत होते या काळामध्ये त्या ठिकाणी गृहरक्षक दलाचे जवान रस्त्यावर येऊन कोरोना काळामध्ये जीव धोक्यात घालून त्यांनी समाजाला वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा गृहरक्षक दलासाठी निश्चितच आम्हाला वाटतं आम्ही सर्वांनी तितकीच आता काळजी घेण्याची गरज आहे.